आमचे दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय, आमचे दाराशी हाय शिमगा.
होळी
आज पुरणपोळी कशासाठी?
आणि
आज पुरणपोळी बनते.
होळी होळी
बटाट्याची भाजी, बटाट्याची भाजी सकाळची.
होळीसाठी
पुरणपोळी कशाला बनते?
होळीसाठी.
होळीसाठी. अरे वा. शिमगा, शिमग्याची पुरणपोळी बनते.
होय, उद्या खेळणार.
पुरणपोळी बनवतायत निधी निधी काकी आणि खायला बसले स्वरा. निवेद दाखवून आले.
येस,
येस.
हो, निवेद दाखवून आलो आम्ही.
हो, दाखवून आला.
मी इथे पण बसले पुरणपोळी.
तिकडे कोण आहे वरती? नमिता.
काय खायला या.
हां, खायला या पहिले, बनवा तरी तुम्ही.
झाले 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 आमचे रेडी. आमच्या अर्धे खाऊन पण झाले, नैवेद्य दाखवून झाला.
हे नैवेद्याच्या पुरणपोळी बघा, ही मी अर्धा तुकडा खाल्लेला आहे. लवकर आता एक अख्खा अख्खी पुरणपोळी आपल्याकडे येईल.
सगळ्या बघ.
हे बघा, तयार झालेली पुरणपोळी.
हा, तुझं घेऊन टाक.
आमच्या घरातली पुरणपोळी बनवणारे आहेत संजना, नमिता, निधी. निधीचं काम चालूच आहे बघा अजून.
बस झाला, बस झाला.
संजना खाते आहे.
संजनाचं खायचं काम चालू आहे.
कुठं बेटा?
आ, कशा बनवल्या तुम्ही? आपल्याकडचे प्रकार जरा सांगा.
चांगले
येऊ, थांब बाबा.
चांगले बनवले.
चांगल्या बनवलं तर कळलं, बनवलं कशा पण?
हा, बनवलंय ना, बनवतात आहे.
तीन तास डाळ भिजवली.
हां
ए टकली.
अं, अर्धा किलो डाळ, अर्धा किलो गूळ
हां.
आणि ते काय ग?
डाळ भिजत ठेवली तीन तास, नंतर उकडवली, नंतर गाळून मग
वेल हा.
ए
गूळ टाकून शिजवून घेतली डाळ.
अरे ओलाय बाबा. दोघं करते.
नंतर मग हे केलं, सारण वाटलं, डाळ आणि गूळ.
अरे मम्मा, हे बघ ना.
नंतर त्याच्यात वेलची आणि जायफळ टाकला.
आमच्याकडची पद्धत ऐकून घ्या. काही ठिकाणी वेगळ्या प्रकारे करतात, आमच्याकडे अशा प्रकारे करतात. निधीने सांगितलं आता, काही लोक वेगळ्या प्रकारे करतात.
बाबा, हे बघ ना.
आणि एंटर झालेत विजय पप्पू काका
याचं काय लावलंय? तेव्हा पण ही लपडा.
हाय, हॅलो.
आले, पुरणपोळी खायला आलेले आहेत.
पुरणपोळी मी नंतर खाणार.
पुरणपोळी तयार झाली आहे, पुरणपोळी खायलासाठी आलेले आहेत.
का केलं आजी?
बाकीचे सगळे बाहेर फिरतायत, होळी करतायत.
तिला पण करते.
तुला नको सारण.
आता इथे नवीन नामांतर झालेलं आहे.
ते भात बाजूला.
अं, पप्पू, हे बघ, नवीन नावं ठेवले स्वरानी. स्वरा जरा सांग, ही नमिता काकी आहे. नमिता काकीला काय बोलतात?
डोरेमॉन.
आणि मम्मीला
Shinchan.
Sinchan.
Shinchan, आणि इथे Purple lips.
Purple lips.
सगळ्यांचं नवीन नामांकन झालेलं आहे.
आणि माझं काय ठेवलं?
डोरेमॉन.
तुमचं नाही.
बनवणारे कोण कोण होते स्वरा? पुरणपोळ्या बनवायला कोण कोण होतं?
अरे हा, डोरेमॉन आणि सिंचन आणि पर्पल लिप्स.
आणि पर्पल लिप्स, सिंचन आणि डोरेमॉन यांनी आमच्या होळीसाठी अ, पुरणपोळ्या बनवल्या. आणि सर्वांतर्फे तुम्हाला सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी होळी.
तू काय खाते आहे?
पुरणपोळी.
पुरणपोळी. कशी आहे पुरणपोळी?
चांगली.
कोणी कोणी बनवली पुरणपोळी सांग तू पण मला.
मम्मा, डाळिंबा, सिंचन, पर्पल लिप्स.
हॅपी होली. इकडे इकडे. हॅपी होली, Happy Holi सर्वांना.
Happy Holi.
मी लपून बसले बाबा. हॅपी होली. रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी होली पण रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तुम्हाला पण. तुम्हाला कलर लावला का नाही? अरे वा, हो हो, वा वा वा.
ये बहुत लेती है.
थांब एक मिनिट, मग दिसणार कसं मग आपण?
अरे चप्पल निकाल. अरे हट रीटा.